2 टक्क्यात ठेवणार नाही, डीएम फॉर्म मध्ये विसरलंय. जरांगे बीडमध्ये वन साईड चालतात. बीडचा OBC मोर्चा व्हीसी बाहेरच रोखण्यासाठी Maratha समाज रिंगणात आलाय. जरांगेंनी वेळ वाढवून दिलाय, विषय सोडून दिला नाही, यातच सगळं आलं. मराठ्यांना वेढा घातला जाणार सरसकट अंदाज लागलाय. पण विखे पाटील सरकारमध्ये खुटा ठोकून नेमकं घडलंय काय? हैदराबाद गॅझेटर लागू झाल्यानंतर ठिकठिकाणी OBCंचे मोर्चे निघतायत. छोट्या मोठ्या OBCंच्या मोर्चांपासून आता भव्य मोर्चे व्हायला सुरुवात झाली आहे. दसरा मेळाव्याला त्याचा श्री गणेशा हा Pankaja मुंडेंनी केला. जातीवादाच्या राक्षसाला संपवा असं म्हणून अप्रत्यक्षपणे Pankaja मुंडेंनी मनोज जरांगेंवरती टीका केली. आता दुसरीकडे Dhananjay Munde यांनी आपलं 2 टक्क्यात काढणार म्हणणाऱ्यांना आपण 2 टक्क्यात पण ठेवणार नाही असं फॉर्ममध्ये केलेलं विधान भविष्यातील मुंडेंच्या राजकीय गणिताला हादरवणारा धक्का Maratha समाज त्यांना देऊ शकतो. आता ही गणितं काय आहे ती समजून घ्या. बीडमध्ये OBCंचा मोर्चा होणार आहे, मात्र या मोर्चाला तेथील स्थानिक Maratha समाजाने विरोध केलेला दिसून येतोय. गंगाधर काळकुटे यांनी म्हटलंय, मंत्री छगन भुजबळ जर इथे येणार असतील तर ते कोणत्या एका पक्षाचे किंवा एखाद्या समाजाचे मंत्री नाहीयेत, ते सरसकट राज्याचे मंत्री आहेत. त्यांनी अगोदर आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि मगच इथे सभा घ्यावी. ते अगोदर आम्ही या ठिकाणी सभा होऊ देणार नाही. याविरुद्ध मनोज जरांगे सुद्धा आता मैदानात आलेले दिसत आहेत. मनोज जरांगे यांनी सांगितलंय, 2 टक्क्यात ठेवणार नाही असं म्हणतायत तुम्ही. लक्षात घ्या, पुढच्या अख्ख्याच्या अख्ख्या निवडणुकांना तुम्हाला किती टक्क्यात ठेवायचं हे आम्ही ठरवू, असा स्पष्ट इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. दरम्यान या अगोदर रायगड असेल, कोकण असेल, येथील कुणबी समाज मुंबईमध्ये एकवटला होता. त्यानंतर नागपूरमध्ये विजय वडेट्टीवार, अनिल देशमुख, लक्ष्मण हाके यांच्या उपस्थितीमध्ये भव्य असा OBCंचा मोर्चा झाला आणि आता बीडमध्ये होतोय. बीड सर्व अंगाने महत्वाचं ठरतं, कारण बीड असा जिल्हा आहे की या ठिकाणी Pankaja Munde, Dhananjay Munde यांच्यासारखे मातब्बरत, पण याच बीडमध्ये जरांगे म्हणतील ती सुद्धा पूर्व दिशा असते. लोकसभेला Pankaja Munde यांना त्या संदर्भातील अनुभूती सुद्धा झालेली आहे. बीड असो, छत्रपती संभाजीनगर असो, जालना असो, इकडे मनोज जरांगे यांचा इम्पॅक्ट पडतोच पडतो आणि त्यामुळे बीडमध्ये होणाऱ्या OBC मोर्चाला सुद्धा किती लोकांची गर्दी होते आणि यामध्ये कार नेमकं स्टँड घेतला जातो हे पाहणं गरजेचं आहे. आता OBC नेते एकवटलेत, मात्र त्यांच्या सभा ह्या वेगवेगळ्या होतात. नागपूरच्या OBC सभेचं नेतृत्व विजय वडेट्टीवारांनी केलं. बीडमध्ये Pankaja Munde आणि छगन भुजबळ कदाचित स्टेजवर असतील आणि Dhananjay Munde सुद्धा असणार आहेत. Dhananjay Munde यांनी यांना 2 टप्प्यातही ठेवणार नाही असं म्हटलं होतं, मात्र तेच Dhananjay Munde हे विसरून गेले. परळीमध्ये विधानसभेला किती मोठा खेळ झाला होता, राजकारणातील गणितं बदलली होती. आपला मंत्रिपद जाण्यासाठी सुद्धा हाच Maratha समाज कारणीभूत आहे असंही बोललं जात होतं. या सगळ्या गोष्टी जरी विचारात घेतल्या तरी सुद्धा आत्ताच्या घडीला धनंजय मुंडेंनी हे केलेलं स्टेटमेंट त्यांना त्यांच्या भविष्यातील राजकारणासाठी भवत आहेत.
आता जे लोक Maratha समाजाविरोधात स्टेटमेंट करतायत ते राजकारणी आहेत, पुढारलेले आहेत, आमदार, खासदार, मंत्रीपद त्यांच्याकडे आहे. मनोज जरांगे हा फाटका माणूस आहे, ना त्यांच्याकडे कुठलं पद आहे आणि ना कुठलं मंत्रीपद होण्याची आशा आहे आणि त्यामुळे या फाटक्या माणसावरती कितीही टीका झाली तरीही त्याला कुठं निवडून यायचं नाहीये. मात्र राजकीय व्यक्तींना बोलताना मोजून आणि मापूनच बोलावं लागणार आहे, हेही तितकंच खरं आहे. दरम्यान आणखी एक सोशल मीडियावरती पोस्ट Viral होतीये. Maratha समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात नाना पटोलेपासून विजय वडेट्टीवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्या सह्या केलेला एक कागद जो आहे तो Viral होतोय आणि त्यावरती काही आशय लिहिलेला आहे. Maratha समाजाला आरक्षण देण्यास आमचं कुठलीही हरकत नाही, OBC मधूनच आरक्षण त्यांना दिलं जावं, अशा सह्या केलेलं पत्र आहे. आता आता तेही पत्र तुम्ही स्क्रीनवर बघा आणि तुम्हीच ठरवा आता हे पत्र खरं की खोटं. या संदर्भातील पुष्टी आम्ही करत नाही, मात्र सोशल मीडियावरती हे पत्र जोरात Viral होत आहे. इकडे दुसरीकडे मनोज जरांगे यांनी सरकारला काही प्रमाणावरती वेळ वाढवून दिलेला आहे. मात्र हा वाढवून दिलेला वेळ सुद्धा मनोज जरांगे किती काळ ठेवतायत हेही पाहण्यासारखं असणार आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधामध्ये सुद्धा आता लक्ष्मण हाके बोलायला लागलेत. मात्र जरांगे यांनी राधाकृष्ण विखे पाटलांच्या मागे आम्ही खंबीरपणे उभा आहोत असं सांगितलंय. सरकारने फक्त मनोज जरांगे यांच्या हातात जीआरच दिला नाहीये, तर राधाकृष्ण विखे पाटील त्याचा पाठपुरावा सुद्धा करताना दिसतायत आणि त्यामुळे OBC समाज आणखीनच चिलकी जातोय. आता पाहण्यासारखं असणार आहे की OBCंच्या या मोर्चातून नेमकं हाताशी काय येतं. या सगळ्या घटनाक्रमाकडे तुम्ही कसं पाहता, कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.